जय महाराष्ट्र. मी खंडू पाटील पवार, शिवसेना शहरप्रमुख लोहा. लोहा कंधारचे भाग्यविधाते मन्याडचा ठाण्या वाघ, लोहा कंधारचे भाग्यविधाते मन्याडचा ठाण्या वाघ एकनाथ दादा पवार नांदेड विमानतळावर उद्या आगमन होणार आहे. तरी ज्येष्ठ, नवीन, जुने सगळ्या शिवसैनिक बांधवांना मी आवाहन करतो की त्यांनी विमानतळावर उपस्थित राहून दादाचं जंगी स्वागत करण्यासाठी सज्ज राहावे. ठीक सकाळी 9 वाजता नांदेड येथे दादाचं आगमन होणार आहे आणि त्यानंतर <clears throat> दादाचं लोहा येथे मध्यवर्ती निवडणूक कार्यालय गोल्डन सिटी लोहा येथे प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे आणि त्यानंतर 2 वाजता सगळ्या पत्रकार बांधवांची पत्रकार परिषद आहे. तरी सगळ्या पत्रकार बांधवांनी, जुन्या नवीन सगळ्या शिवसैनिकांनी, युवा सेना पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमास उपस्थिती लाभावी नम्र विनंती. जय महाराष्ट्र.